सांगलीमध्ये शरद अ, लाड
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहेत पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी डी सी पीला असं म्हटलं की ह्या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी हिने करावा.
सांगलीमध्ये काही पक्षप्रवेश येत्या काळामध्ये
आहे मंगळवारी शरद लाडांचा, आता दोनच राहिले, त्यातला एक मंगळवारी आहे आणि एक बहुधा पुढच्या मंगळवारी.
शरद लाड यांचं त्यांनी काही अटी ठेवल्या आहेत दादा?
काही शिल्लक ठेवत नाही. मग
त्यांनी काही अटी वगैरे ठेवलेल्या आहेत का? कारण
काय अटीबिटी. त्यांचं म्हणणं आहे की माझे वडील सिटिंग आमदार आहेत, तर तुमच्या पार्टीमध्ये जी परंपरा आहे की सगळ्यांनी नोंदणी करायची, जो नोंदणी जास्त करेल त्याला मिळेल, तर मी पण नोंदणी करतो आणि माझा क्लेम राहू द्या. पार्टीमध्ये साधारणतः एक चार महिने सहा महिने आधी नोंदणी कोणाची जास्त, सर्वेमध्ये कोण वर आहे यावर निर्णय होतो.
दादा, बाळासाहेबांच्या हाताच्या ठशांसंदर्भात बाळासाहेबांच्या हातांच्या ठशांसंदर्भात दसरा मेळाव्यामध्ये खरं तर हे झालं होतं.
दादा, कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे.
मी काय झालं, आम्ही गिरणी कामगारांची मुलं, ते अशा मोठ्यांच्या वादात काय आम्ही पडत नाही.
दादा, कोल्हा दादा कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे.
म्हणजे हेच तर माझं वारंवार म्हणणं आहे की फार संस्कृती पायादळी तोडवली लोकांनी. त्या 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 दिवशी तुम्ही पाहिलं नसेल तर ते पंधरा पाठवते. यशोमती ठाकूर जे बोलले ते आमच्या बायकांनी पण कानात बोटं घातली. एक महिला नेते असं कसं काय बोलू शकते? ज्या अंधारेबाई, अंधारे ताई, बाई म्हटलं तर अंधारे ताई, माझा चांगले चांगला संवाद आहे. या आता शिरा ताण ताणून उद्धवजींची बलावण करतात. त्या बाळासाहेब ठाकरे म्हणून काय म्हणाल्या आहेत, त्या म्हाताऱ्याच्या आता झेंडा कशाला असं म्हणाला, मी पण कॅसेट टाकलं.
दा-
हे महाराष्ट्र राजकारण असं गमतीदार झालं आहे, सकाळी शिव्या घालायच्या, संध्याकाळी हार घालायचा.
दादा, भाजपमधला प्रश्न आहे, कोल्हापूर भाजपमधला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही म्हणालात की Mahayuti ही होणार आहे.
हा होणारच.
मात्र कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एका बाजूला धनंजय महाडिकांनी ऐंशी एक्क्याऐंशी जागा मागितल्या.
एक आणि असं म्हणायचं असतं, एकदा रिझर्वेशन पडली की बसू, दुसऱ्या दिवशीपासून सगळेजण नॉर्मलला येते, काय काळजी. आणि ह्या जिल्ह्यापुरती तर मला खात्री आहे की बाबा साधारणतः मी अवाजवी काही बोलत नाही, कधी कधी पार्टीचं नुकसान करतो, आणि त्यामुळे सगळेजण बसून प्रश्न सोडू. मुश्रीफ साहेब काय, तिकडे धनंजय महाडिक काय, तिकडे राजेश क्षीरसागर काय, सगळे एका दिशेने चालतील. हां,
दादा, कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे. पदाधिकाऱ्यांमधील मतभेद आहेत ते चव्हाट्यावर येत आहेत.
काही काही बिलकुल नाही.
भांडवली बादशाह भाजपमध्ये फिरत आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य काल करण्यात आलं.
जिवंत माणसांच्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात. ही तर सतराशे शंभर घरातून आलेली पार्टी असते, तर थोडं भांडायला भांडायला लागणार नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे की काल महापालिकेमध्ये दोन आमदार आणि एक मंत्री, आरोग्यमंत्री यांनी बैठक घेतली अधिकाऱ्यांची तीन तास. त्यामध्ये एकच सुरू होता की अधिकारी ऐकतच नाहीये, पाठवलेल्या लेटरला बघत सुद्धा नाहीये, तीन तास होऊन सुद्धा काहीच घेत नाही.
नाही, काय
कामच करत नाही.
खरंच
घटना घडल्या आणि काय पार्श्वभूमीवर ती बैठक झाली मला माहीत नाही.
अधिकाऱ्यांवर जरब नाही का राज्य सरकार?
ते पण मला ना
कोल्हापूरचं पाणी
शहराचा विकास आला.
नाव नाव चेहरा पण माहीत नाही की कोण अधिकारी, कोणाचं ऐकलं नाही, मला काही माहितीच नाही.
पाणी पुरवठा, रस्ते, शंभर कोटीचे रस्ते असतील,
उगाचच कोणावर तरी मी बोलून ते माझ्या बोलण्याला एक वजन आहे तर तो माणूस बात करायला नको.
पण स्वतः पालकमंत्री आणि आमदार बसले आणि त्यांनी समज दिली, आता सुधारणा होईल.
दादा, आज विजय मेळावा विजय मेळावा घेतला चंद्रकांत दादांनी, पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लक्ष घातलंय म्हणायचं का?
मी लक्ष काढूनच घेतलं नव्हतं कधी, कधीच लक्ष काढून घेतलं नाही. एक आणि एक कार्यकर्ता, नेता तो कुठे जाणार आहे, कुठे येणार आहे, सगळं माहिती. मंगळवारी मोठा प्रवेश आहे कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा.
नाही, पालकमंत्री झाल्यापासून सांगलीकडे लक्ष होतं तुमचं, पण कोल्हापूरमध्ये असे अ, पक्षाचे तसे फारसे कार्यक्रम झाले नाही. आज विजय
पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना लक्ष घालत होतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून लक्ष घालतो, पण संघटना म्हणून पश्चिम महाराष्ट्रात लक्ष घालतो. त्यातही सोलापूरला जयकुमार जे आहेत, इकडे शिवेंद्रराजे आहेत. तर माझी आणि देवेंद्रची चर्चा झाली की कोल्हापूर, सांगली, पुणे हे जरा तू लक्ष दे. त्यामुळे मला जे संघटना सांगेल ते मी करत असतो. त्यामुळे कोल्हापुरातून लक्ष कधीच काढून घेतलं नाही. तुमच्या सगळ्यांचे परिचय आहे, तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या सगळ्या घटना मला माहिती आहे.
कोल्हापुरात चमत्कार का होणार का यावर? मोठे मोठे.
उद्या मंगळवारी एक प्रवेश आहे, आता नाही सांगत, संध्याकाळपर्यंत तुम्हीच छापाल.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.